माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल अशा प्रकारचा शब्द त्यांनी दिलेला आहे. माझी विनंती आहे की आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्राच्याही दृष्टिकोनातून अतिशय निंदनीय ही घटना त्या ठिकाणी झालेली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी परवापासून अतिशय व्यथित होतो आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये वरिष्ठ विधितज्ञ देऊन त्या ठिकाणी आरोपीला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे अशा प्रकारची विनंती केलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.